हॅलो,
नमस्ते, मी सचिन पाटील बोलतो, Lokmanya news digital media चॅनलहून.
बोला की साहेब.
साहेब, मीडियामध्ये फार चर्चा चालू आहे की अण्णा निवडणुकीपासून काय अलिप्त झालेत का म्हणून, यावर काय प्रतिक्रिया आहे तुमची साहेब?
<laughs> काय हाय, शांत आहे. बघूया काय काय अजून आरक्षण पडायचं आहे काय. मी काय बघा एक हा
नाही, पण मी आज प्रथमतः जरी फोन केला असला तर तुम्हाला बरीच राजकारणातली लोक ही गुरु मानतात.
मी एक सांगू काय बघा, माझी महादेवराव महाडिकांच्यावर अपार श्रद्धा आहे. महाडिक साहेबांच्या मुळे आम्ही मोठे झालो, बरोबर आहे.
अगदी बरोबर.
दादानी आमच्या संकटाच्या काळात आम्हाला प्रचंड
सहकार्य केलं.
वडिलांच्या सारखी तिने बाबा आम्हाला प्रेम दिले, बरोबर.
अगदी बरोबर.
मी ह्यांना सोडून कुठे जाणार नाही. एक वेळ मी घरात बसीन, शांत बसीन, पण इकडे तिकडं कुठंही मी जाणार नाही. बरेच लोक मला भेटून गेले तर आमचं बघा तुमचं बघा, ते आपल्याला काही जमणार नाही. आणि भानगड काय, माझा स्वार्थ काय नाही, मी हाऊस म्हणून करत आलोय. मी 1990चा नगरसेवक आहे.
हा, बरोबर.
हॅलो हॅलो,
नाही, आम्ही हाच उद्देश ठेवतोय की राजकारणाला, सध्याच्या राजकारणाला तुमची आवश्यकता आहे, तुमच्या अनुभवाची आवश्यकता आहे.
नाही नाही, बरोबर आहे की. एक बघा, मी काय माझ्या डोक्यात काय असते साहेब, नवीन नवीन माणसं जी जुने बाबा कार्यकर्ते आहेत ती काम केलेले आहेत, त्या लोकांना महाडिक साहेबांनी जशी संधी दिली, दादा बी आहेत, दादांची बी त्या मताची आहेत, त्या लोकांना संधी मिळावी ही आमची डोक्यातला अपेक्षा आहे, बरोबर आहे का नाही?
अगदी बरोबर.
नवीन नवीन माणसाचं मागच्या वेळेला माझ्याकडं ताराराणी भाजपचं नेतृत्व होतं, त्याच्या अगोदर भाजपचा एक होता आणि ताराराणीची दोन होती. एक RD Patil भाजपचा होता आणि किरण शिराळे आणि ह्यो आमचा नाना कदम हे दोनच ताराराणी आघाडीचे नगरसेवक होते. मग मागच्या वेळा आम्ही 33 आणले.
हो, बरोबर.
हे 33 आणत असताना सिंहाचा वाटा माझा होता, त्यातली 12-13 नावं नेत्यांना सुद्धा माहिती नव्हतीच. मग बारामती गुरव असू दे, संतोष गायकवाड असू दे, रियाज सुभेदार असू दे, वैभव माने असू दे, कुसाळे असू दे, भोपळे असू दे, ही जी माणसं नवीन आणली ती निवडून आल्यावर नेते लोकांनी समजलं ही कोण आहेत काय, मग अशी माणसं बी आम्ही निवडून आणली की सर्वसामान्य माणसाची.
अगदी बरोबर आहे.
हा, आणि मला दुसरं काही नाही, कुठल्या अपेक्षेने मी जगलेलो नाही साहेब.
अगदी बरोबर आहे.
मला मी अध्यात्म माझं जास्त आहे, स्वामी समर्थ आणि ज्योतिबाजी माझी भक्ती आहे. बाकीच्या मला राजकारणात हौस आहे. मला राजकारण हे मला असलेली हौस आहे, पण हौस असताना आपली नीतिमत्ता आणि आपली तत्व सोडून चालणार नाही, बरोबर आहे ना?
म्हणजे तुमच्या नीतिमत्वाला आणि तत्वाला कुठं ठेच लागली असं म्हणायचं का मग?
काही गोष्टी खटकत असतात की बाबा हे नाही, हे बरोबर नाही आहे. माझा काय 80% मी साहेब चांगला आहे, 20% इतका भलगड लावण्याचं माझं तोंड आहे. काय कारण काय करायचं आता, आम्ही ABCD वार्डात कोल्हापुरात राहिलेली माणसं, बरोबर आहे का नाही?
हो हो,
हा, म्हणजे आमच्या तोंडातली शिव्या हे ते आहेतच हो. म्हणजे आमचे संस्कार वाईट झालेले नाही. मी सातारा सैनिक स्कूल, भोसला मिलिटरी स्कूलचा विद्यार्थी आहे साहेब. हा, काय आमचे संस्कार ते झालेले नाहीत हो.
हां,
पण ते कसं आहे, लोकांचं म्हणणं काय आहे की बाबा हे असं बोलते तसं बोलतोय. अरे पण सगळं बोलतोय तर मग जनता माझ्याबरोबर काय? हा, मी कुठं पैसेवाला आहे, मग मी काही करू शकतो, त्याची कारणं काय? त्या लोकांच्या संगत माझी असलेली संबंध. कोल्हापुरात अशी प्रत्येक गल्लीत 4 घरं आहेत की मी चुलीपर्यंत जाऊन साहेब जेवू शकतोय.
बरोबर आहे ना, कारण राजकारणाचा तुमचा एवढा
आणि मी जातोय कोल्हापुरात. गावात गेलो भूक लागली म्हणून मी कुठं हॉटेलमध्ये केव्हा जात नाही साहेब. जवळ कुठलं कोणाचं आपले संबंधित घर आहे तिथं जातोय, त्याच्या घरात कोण असू दे नसू दे, वहिनी अण्णा हा चला नाश्ता करा, भूक लागली आहे. हा, हे कोल्हापुरात प्रेम मिळवलंय साहेब आम्ही, त्यांनी प्रेम दिले आम्हाला. काय म्हणजे असं कुठली बाबा काय जे पक्षाचं मला दुर्लक्षित केलंय अशी काहीही भानगड नाही. साहेबांना, साहेब आहे, महाडिक साहेबांनी आपली गुरु आहे, त्यांच्यामुळे आपण मोठं झालो, दादाने आपल्याला केले ती कृतज्ञता आहे त्यांची. त्यांना सोडून वगैरे आयुष्यात ती काय भानगडी करायच्या नाहीत आपण. जरी आपलं बाबा तत्वात नाही पटलं, गप शांत बसले, त्यांचं ते करू द्या, बरोबर आहे ना?
म्हणजे सध्या सध्या अण्णाजी या राजकारणापासून लांब आहेत, तर त्याचं कारण म्हणजे तुमच्या स्वाभिमानाला कुठेतरी ठेच लागली आहे, तुम्ही कुठेतरी दुखावला गेलाय.
याच्यापेक्षा आपण काय करू शकतोय? 100% दुखाला गेलाय म्हणजे मला कुठे नाकारलं वगैरे नाही, काही तत्व ते पटत नाही. ह्या गोष्टी चाललेल्या आहेत त्या गोष्टी मला पटलेल्या नाहीत म्हणून मी लांब आहे.
मग तुम्ही आता एक स्वतंत्र चूल मांडून या राजकारणामध्ये उतरणार आहात?
नाही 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 नाही. मी महाडिक साहेबाचे त्यांना दुःख पोचलं अशी कुठली त्यांना सोडून, महाडिक साहेब आहेत किंवा महादेवराव महाडिक, महादेवराव महाडिक आणि दादा यांच्या मनाला दुःख होईल असं कुठलीही गोष्ट वागणार नाही. मी कुठं वेगळी चूल मांडणार नाही आणि वेगळ्या कुणाकडे जाणार पण नाही.
मग सध्याची जी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे याला राजकारण सुहास अण्णा लटोरे यांच्यासारखा अनुभवी व्यक्ती दूर राहणार या निवडणुकीपासून असं म्हणायचं का मग?
कारण माझा त्याचा काही
का सक्रिय होणार तुम्ही काय कालावधीनंतर?
हा होय. नाही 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 नाही, दूर राहणार मी राजकारणात.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुहास अण्णा दिसणार नाहीत आम्हाला.
त्यात माझी आत्ता तरी माझी इच्छा नाही आहे.
भले पुढं काय होतंय किंवा काय मला माहिती नाही, पण आता तरी मानसिक माहिती माझी इच्छा नाही आहे.
मग त्याच्यामुळं लोकशाहीला तुमच्यासारखा अनुभवाची जी गरज असते त्यामधून कुठल्या तरी पक्षाला त्याचा फायदा होईल किंवा कुठल्या तरी पक्षाला तोटा होईल, या संदर्भात मग काय करायचं? लोकशाही जे मानणारे लोक आहेत त्यांनी.
अहो आता बरोबर आहे, आपण काय करू शकतो साहेब, आपल्या हाऊस म्हणून आपण करतोय, त्यात काय फायदा बिदा नाही. पण मी सांगितलं की मी महाडिक साहेब असू देत किंवा दादा असू देत, कृतज्ञता आहे, त्यांच्या विरोधात मी काय पाऊल उचलणार नाही, कवाच नाही, शक्यच नाही. तो माझा स्वभाव बी नाही. इकडनं उतरा दुसरीकडे जावा, मला सगळीकडनं विचारणा झाली. सगळ्यांना सांगितलं अरे बा त्याला काय संबंध म्हणलो, मी हाऊस म्हणून करतोय म्हणलो, तुमच्याकडून इथं असून मी काय फायदा करून घेतला तो तिकडे जाऊन फायदा करून घेणार आहे. हा, शेवट आमची इमेज बाबा काय नाही बाबा, एका ठिकाणी बाबा महाडिक साहेबांच्या जवळच आहे, दादांच्या जवळच आहे, अशी जी आहे ती त्याला ठेच पोचू द्यायची नाही साहेब. आपण स्वाभिमानाने जगलो, स्वाभिमानाने मरायचं आहे. कुठलं काही कुत्र्या लुत्र्या लावड्या इकडे जाते उद्या तिकडे जाते, असली आपली इमेज करून घ्यायची नाही आपल्याला.
मग ही जी भावना तुमची आहे, हा फोन जो मी केला त्याच्या मागची उद्देश आहे की ही भावना सर्व कोल्हापुरातल्या जिल्ह्यातील जनतेला ऐकून घ्यायचं आहे.
गेलो उद्या हा हा
यासाठी मी माझ्या चॅनलवर हा तुमचा आवाज आहे तो जनतेपर्यंत पोहोचवणार आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
याबद्दल तुमची काय हरकत नाही ना?
काही हरकत नाही. मी काही सांगितलं की मी महाडिक साहेबाला दादाला सोडून जाऊ शकत नाही, जमलं तर गेलो तर तिकडे जाईन, नाही तर बंद, शांत बसेन मी.
ठीक आहे.
दुसरं कुठेही. हा
बऱ्याच लोकांच्यातून अपेक्षा होती की अण्णांचा आवाज ऐकावा, अण्णांच्या भावना ऐकाव्या.
बरोबर बरोबर
या संदर्भात मी सकाळी सकाळी तुम्हाला फोन केलेला आहे आणि तुम्ही मला हा प्रसारित करण्यासाठी मान्यता दिली त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे.
बरोबर. नाही नाही अजून काय नाही. Thank you साहेब. बरोबर. 100 बिंदास प्रसाद का त्यात मी काय वावगं, माझं जे मत आहे मी सांगितलंय, बरोबर आहे का नाही?
आणि
मी इकडे तिकडे इथं इकडे तिकडं कुठं मला ती सवय बी नाही आहे, इकडे जा उद्या तिकडे जा उद्या तिकडे जा, कारण काय स्वतःचा स्वार्थ नसल्यावर काय नाही. एक डोक्यात असतंय की बाबा चांगली चांगली बाबा नवीन नवीन पोरं तयार व्हावी, त्यांना चान्स मिळावा. हा, आणि उठले सुटले जुनं जुनं जुनं.
बरोबर आहे,
प्रत्येक पक्षाला काय पाहिजे तर चांगली तयार घोडी पाहिजे.
बरोबर.
हा, त्याच्यावर तुम्ही पैसे लावला, मग तुम्ही ती नवीन जी माणसं पक्षासाठी राबत्यात त्या लोकांना न्याय कोण देणार? हा, न्याय कोण देणार पेक्षा आम्ही
प्रत्यक्षात अण्णांच्याकडे सुहास अण्णांच्याकडे प्रत्यक्षात वेळ असेल तर एक नेक्स्ट काही दिवसात मला अण्णांनी प्रत्यक्षात पण माझ्या चॅनलसाठी एक मुलाखत द्यावी अशी माझी इच्छा आहे.
100% येतो साहेब, काय प्रॉब्लेम नाही.
साहेब, आपण लवकरच प्रत्यक्षात भेटू.
बघा, चांगल्या कार्यकर्त्यांना राजकारणात संधी मिळावी एवढीच अपेक्षा मला हौस आहे. मी जगात मी ज्योतिबाचा भक्त आहे. मी 2005ला ज्योतिबाला सांगितलेलं आहे, मी माझ्या आयुष्यात कुठली निवडणूक लढणार नाही, कुठलं महामंडळ घेणार नाही, कुठलाही पदाधिकारी होणार नाही. मी हौस आहे म्हणून करतोय साहेब.
धन्यवाद.
मला राजकारणाची प्रचंड हौस आहे आणि माझा स्टडी आहे पूर्ण.
तुमच्याकडून शिकण्यासारखं बरंच काय आहे, म्हणून मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय की लवकरच आपण प्रत्यक्षात भेटून माझ्या चॅनलसाठी एक मुलाखत.
येस, भेटूया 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 भेटूया.
धन्यवाद.
Yes sir, yes sir, चालेल, चला.
धन्यवाद. धन्यवाद.